आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. उत्तरनगर जिल्ह्याचं कल्पतरू समजलं जाणारं भंडारदरा धरण आज काठोकाठ भरलंय. तर कालपासून श्रावण सरींचा जोर वाढलाय. धुक्याची झालर आणि धोधो कोसळणारा पाऊस वाढलाय, त्यामुळं माणसांसह जनावरांनाही घराबाहेर पडता येणं शक्य होत नाहीये. एकंदरीतच भंडारदरा धरण काठोकाठ भरलं असून धबधबे पुन्हा कोसळू लागलेत. शनिवार आणि रविवार पर्यटकांची संख्या या परिसरात मोठी होती. भंडारदरा धरणाचा पाणीसाठा आज दहा हजार नऊशे चौऱ्याहत्तर दशलक्ष घनफुटावर पोहोचला. त्यामुळं भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळं आज तीन हजार पाचशे बावन्न क्युसेकनं प्रवरा नदीपात्रामध्ये पाणी सोडलं गेलंय, अशी माहिती शाखाधिकारी प्रवीण भांगरे यांनी दिली आहे. भंडारदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये दोन दिवसांपासून घाटघर, रतनवाडी, पांजरे, उळदावणे, साम्रद या परिसरात अधूनमधून पाऊस कोसळतोय. तर नवीन पाण्याची आवक जास्त असल्यामुळं धरणसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातील पाणी सोडलं गेलंय. धरणातून पाणी सोडण्यात आल्यामुळं प्रवरा नदी दुथडी भरून वाहतीये. त्यामुळं रंधा धबधब्यानं पुन्हा एकदा अक्राळ विक्राळ रूप धारण केलंय. रंधा धबधब्यापासून पुढे मोठ्या प्रमाणात निळवंडे धरणाच्या जलाशयात नवीन पाण्याची झपाट्यानं आवक होतीये. निळवंडे धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असून धरणातून पंधरा हजार तीनशे पंच्याहत्तर क्युसेकनं विसर्ग सोडला गेलाय. निळवंडे धरणातील एकूण पाणीसाठा आठ हजार दोनशे सत्तावन्न दशलक्ष घनफूट इतका झालाय. तर निळवंडे धरणाच्या जलाशय परिचालन सूचीनुसार पाणीसाठा नियंत्रित ठेवणं आवश्यक आहे. त्यामुळं सोमवारी सायंकाळी सहा वाजता निळवंडे धरणातून नदीपात्रामध्ये विसर्ग वाढवून पंधरा हजार तीनशे सत्तावन्न क्युसेकनं पाणी सोडलं गेलंय. आपत्कालीन परिस्थितीमध्ये निळवंडे धरणातून नदीपात्रात आवश्यकता भासल्यास टप्प्याटप्प्यानं विसर्ग वाढवला जाईल, असंही सांगितलं गेलंय. नदीपात्रातील चलमालमत्ता, चीजवस्तू, वाहनं, पशुधन, शेती अवजारं आणि इतर मनुष्योपयोगी संसाधनं सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावी. नदीपात्रात प्रवेश करू नये. कुठलीही जीवित वा वित्त हानी होणार नाही याची दक्षता घ्यावी, असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं केलं गेलंय. Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.